नमस्कार. तर आज आपण गुडघेदुखी आणि त्याच्यावरचे आयुर्वेदिक उपचार काय काय असतात आणि आपण घरातले पण उपचार आणि वैद्यांच्याकडे जाऊन करणारे उपचार ह्याच्यासंबंधी आपण आज माहिती घेणार आहोत. तर पहिल्यांदा मी गेल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की बरीचशीच कारणं जी काय आहेत त्याचं वर्णन खूप आपण केलेलं आहे. तर गुडघेदुखीवर सर तुमच्याकडे आयुर्वेदानं खूप उशिरा गुण येतो आणि मग आम्ही किती दिवस ट्रीटमेंट घेऊ आणि ते बरं होईल का, का ऑपरेशनच करायला लागेल, अशी बरीचशीच प्रश्न खूप लोक विचारत असतात. पण आज मी एवढं खात्रीने सांगू शकतो की 20 वर्षाच्या प्रॅक्टिसनंतर की आपली गुडघेदुखी जर योग्य योग्य वेळेत जर तुम्ही वैद्याकडे गेला तर 100% तुम्हाला आयुर्वेदानं त्याचा गुण यायलाच पाहिजे. आपण खूप उशिरा जातोय आयुर्वेदाकडं, त्यामुळं उशीर लागतोय हे असतंय. तर त्यातील काही महत्त्वाचे उपचार मी तुम्हाला सांगतो. तर आजकाल आपण आयुर्वेदामध्ये बऱ्याचशा ज्या गोष्टी मधल्या काळात वापरत नव्हत्या तर ते आज आम्ही आयुर्वेदामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने वापरल्यामुळं ह्याचे तुम्हाला गुण लवकर यायला लागतो हे होतं. तर वयमानानुषंगाने जी जी झालेली आहे किंवा हे झालेली आहे तर त्यासाठी अग्निकर्म आणि विद्धकर्म ह्या आयुर्वेदातल्या सगळ्यात मोठ्या चांगल्या गोष्टी आहेत ज्या इन्स्टंट रिलीफ त्याच्यामध्ये देता येतात. त्यामुळं आपल्याला काय होतं की आयुर्वेदामध्ये विशेषतः एक वेगळ्या पद्धतीची सुई असते, ॲक्युपंक्चरसारखी जी ट्रीटमेंट आहे त्याला विद्धकर्म म्हणतात. त्यातून वात निघून जातो, त्यामुळं पेन रिलीफ खूप लवकर होतो, म्हणजे दुखणं खूप लवकर कमी येतं. त्याच्यानंतर सोन्याची सळी, पंचधातूची सळी किंवा छोट्या पद्धतीच्या सळ्या असतात किंवा <clears throat> चांदीची सळी, ह्याच्यानं वेगवेगळ्या कारणानुषंगानं कुठली सळी वापरायची आणि ती गरम करून हलके चटके देणे त्या मोस्ट पेनफुल पॉईंट्सला किंवा काही वेगळे पॉईंट्स असतात जे वैद्य बघून करतात, त्यामुळं तुम्हाला दुखणं खूप लवकर ह्या अग्निकर्म आणि विद्धकर्मानं खूप छान पद्धतीनं लवकर दुखणं कमी करता येतं. गुडघेदुखीवरचा दुसरा उपाय म्हणजे तेल लावलं आणि शेक करणं. हे त्याच्यामध्ये कसं आहे की वाळलेल्या काठीला सुद्धा जर तेल लावलं आणि शेक दिला तर ती लवचिक बनते पण तुटत नाही. तसं गुडघ्याला जर ते तुम्ही जेवढं तेल लावून शेक देशील असं तर ते लवचिक बनतं आणि त्यामुळं दुखणं कमी येतं आणि त्याच्या सगळ्या हालचाली व्यवस्थित व्हायला लागतात हे असतात. म्हणून आयुर्वेदामध्ये हा सिद्धांत दिलेला आहे. तर बरीच लोकं येतात आपल्याला मला सांगतात की सर आम्ही तीळ तेल लावतो, खोबरेल तेल लावतो किंवा मोहरीचं तेल लावतो. तर हे उपाय करणं योग्यच आहे, त्यात काही वाद नाही आहे. पण कधीकधी त्या दुखण्याची अवस्था खूप पुढे गेलेली असते, त्यामुळे आयुर्वेदिक ह्याच्यामध्ये बऱ्याचशा शिरामध्ये दुखणे आहे, स्नायूमधलं दुखणं आहे, हाडातलं दुखणं आहे, दोन्ही हाडांच्यामध्ये तेलकटपणा कमी आलेला असतो किंवा तिथलं मज्जाधातूमधलं दुखणं आहे, तर मार लागल्यामुळे दुखणं आहे, तर त्या अनुषंगानं बरीचशीच तेलं आपण वेगवेगळ्या पद्धतीनं वापरू शकतो. त्याच्यामध्ये येणारं बालाशुगंधादी तेल आहे, धान्वंतर तेल आहे, महामास तेल आहे, अमृतादी तेल आहे, महानारायण तेल आहे, लक्ष्मीविलास तेल आहे. तर अशा वेगवेगळ्या तेल आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीनं आयुर्वेदामध्ये वापरता येतात आणि ते तेल लावून शेक देता येतं.
आम्ही काय करतो की विशेषतः कुकरमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये वेगवेगळी औषधं घातली जातात. दशमूळ आहे, निर्गुंडी आहे, तर अशी औषधं घालून एरंडाचं पान आहे तर त्याचं जे काही वाफ येते ते नळीतून येऊन तर त्याच्यानं शेक दिले जातं, त्याला बाष्पस्वेदन असं म्हणतात, हे असतात. आणि त्याच्यानंतर सुद्धा तुम्हाला वेगवेगळे उपाय अजून ह्याच्यातले आहेत घरगुती. तुम्ही कापड घेऊन त्याच्यावर शेकू शकताय, गरम पाण्यात मीठ घालून त्याच्यानं शेकू शकताय, त्याच्यानंतर वाळू गरम करून त्याच्यानं शेकू शकताय, किंवा भात करून त्या दुधामध्ये तो औषधाने सिद्ध करून त्याची पोटली बांधून त्याच्यानं शेकू शकताय, तर ते पिंडस्वेद म्हणतात. तर हे वेगवेगळे उपाय तेल लावून आणि शेक करण्याचे खूप उपाय सांगितलेत. तर ते कुठल्या कारणानं झालंय त्या अनुषंगाने ते ठरावं लागतं कशानं शेक करायचा हे असतं. त्याच्यानंतरचा जो उपाय आहे तो पंचकर्मातील बस्ती चिकित्सा हे त्याच्यातला उपचार आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा खूप आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे बस्ती वापरलेत. म्हणजे वय कमी आहे, शिरास्नायुगत आहे तर त्याचा बस्ती वेगळा, हाडातलं झीज झाले तर तिक्त शिर बस्ती वापरायचा, त्याच्यामध्ये तेलकटपणा कमी झाला आहे तर त्याला धान्वंतर तेलाचे किंवा बलाशुगंधादी तेलाचे, तर अशा तेल आणि काड्यांचं बस्ती द्यायचा हे असतात. काय काय ठिकाणी सगळ्याच धातूंची हे कमी झाले तर त्याच्यामध्ये विशेषतः तुम्हाला यापन बस्ती द्यायचा, तर बऱ्याच जणांचं वजन खूप आहे तर त्याला लेखन बस्ती द्यायचा, असा खूप विचार करून ते कुठला बस्ती द्यायचा हा सुद्धा ठरवावा लागतो ह्याचा. तर हा एक महत्त्वाचा उपचार बस्ती चिकित्सा त्याच्यामध्ये करावी लागते. त्याच्यानंतर सुद्धा पोटातलं जे काही औषधं असतात तर ती खूप वेगळ्या पद्धतीनं, सगळ्यात म्हणजे मी सगळ्यांना सांगेन की थोड्या प्रमाणात सकाळ संध्याकाळ चांगल्या पद्धतीचं दूध, जे साय काढलेलं दूध जे आहे तर ते घेतलं गेलं पाहिजे. हे विशेषतः अश्वगंधा चूर्ण आहे किंवा लाक्षा चूर्ण आहे किंवा शतावरी चूर्ण आहे किंवा विदारी चूर्ण आहे, कवचबीज चूर्ण आहे, ही हाडाला ताकद देणारी आणि सांध्यांना ताकद देणारी ही चूर्ण खूप उपयोगी पडतात. आयुर्वेदामध्ये संधाने गण म्हणून आले, जिथं ऑस्टिओपोरोसिस आहे, हाडं झिजलेली आहेत तर ते सांधण्यासाठी सुद्धा त्यांचा उपयोग होतो. तर ते दुधामध्ये घालून, पाणी घालून त्याला दुधामध्ये शिजवून घेणं आणि ते दूध गाळून घेऊन मग ते पिणं, ह्याच्यामुळे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने हाडं भरून येतात. त्याच्यानंतर गंध तेल आहे हे वापरता येतात तुम्हाला. त्याच्यानंतर लाक्षादी गुगुळ आहे, आबादी गुगुळ आहे, महायुवराज गुगुळ आहे, त्याच्यानंतर प्रवाळ पंचामृत आहे. कॅल्शियम सुद्धा कमी पडतं त्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने वापरता येतात. त्यामुळे दूध खाणं एक महत्त्वाचा उपाय त्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर आत्ता जसं मी सांगितलं की त्याच्यामध्ये विशेषतः बदाम, काजू, डिंक, खोबरं, <clears throat> खसखस, तीळ, मेथ्या ह्यांचा त्याच्यामध्ये गूळ घालून तूप घालून ह्यांचे लाडू करावेत छोटे छोटे, आणि रोज सकाळ संध्याकाळ एक एक लाडू हे खाल्लं गेलं पाहिजे. किंवा किमान रोज सकाळी एक लाडू एक कप दुधाबरोबर घेतलं तर शरीरातलं कॅल्शियम खूप छान पद्धतीने वाढतं. कॅल्शियमचं गोळ्या घेण्यापेक्षा कधीही हे उपाय चांगले, त्यामुळे दूध आणि ते लाडू रोज जातं. तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये विशेषतः एरंड तेल रोज एक चमचा 1.5 चमचा 45 वर्षानंतर सगळ्यांनी जर घेतलं तर पोट पण साफ होतं, वात सगळा निघून जातो, कंबरदुखी, गुडघेदुखी ह्या सगळ्यावरचा एक महत्त्वाचा उपाय आहे की एरंड तेलाचा. त्यामुळे वात कमी होत राहतो आणि गुडघेदुखीसुद्धा तुमची हळूहळू खूप छान पद्धतीनं कमी येते, हे असते. तर हे सोडून सुद्धा अश्वगंधादी चूर्ण आहे, नारसिंह चूर्ण आहे, तेलसुद्धा काही प्रमाणात पोटात तुम्हाला ह्याच्या ज्या हे येतात महानारायण तेलाच्या कॅप्सूल येतात, धान्वंतरी तेलाच्या कॅप्सूल येतात, तर त्यासुद्धा आपण पोटात घेऊ शकतो आणि ह्याच्यानं दुखणं खूप लवकर आणि खूप चांगल्या पद्धतीने कमी येतात. तर हे सोडून सुद्धा बरीचशीच औषधं आपण जर ह्याच्यापेक्षा जर जास्त असेल तर नक्कीच तुम्ही वैद्यांच्याकडे उपचार घ्या. तुम्हाला नक्कीच 3 ते 4 महिन्यात किंवा 4 ते 5 महिन्यात तुम्ही बरं व्हाल ही माझी खात्री आहे. तर हे सर्व उपाय आपण वेगवेगळ्या कंडिशन अनुषंगानं नक्कीच वापरू शकताय आणि याचा उपयोग तुम्ही नक्की करून घ्या. नमस्कार.